त्या नाही, ऐक ऐक, हे बघ मी काय सांगतो बघ, ऐक काय बोलायचं तुला. मी बोलन चुटकी what is your name, मग तुम्ही काय बोलायचा, आपला काय नेम नाही, आपण काही पण करतो. ओके.
दीदी वरती ठेवून आला.
Chutki what is your name?
आपला काही नाही नेम असतो, आपण काय पण करता.
आपला काय नेम नाही, आपण काय पण करतो.
लास्ट
हा घे इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे look at me, look at me. हा कर चालू. Chutki what is your name?
आपला काही नाही नेम.
तसं नाही, आपला काय नाही नेम. हे बरं त्या साईड बोलूया.
आपला काही नेम नाही, आपण काय पण.
आपला काय नेम नाही, आपला काय नेम नाही, आपण काय पण करतो. Okay.
हम्म.
Chutki what is your name?
आपला काही काही नाही नेम असतो.
चला आपण बोल बोलते तर आलो आलो ते घेऊ ना आपण.
कोंबडी बनली बुबडाची. आपला काही नेम नाही, आपण काय पण करू शकता. बोल.
आपला काही नेम नाही, आपण काय पण करू शकता.
हा, असा बोलायचं आहे.
एक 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 मिनिट, एक शूटिंग करतो. ते अँगल नाही होणार नाही, तिला डायरेक्ट शूटिंग घ्यायला लागेल. आता बोला का ती इथं बस रिया, तू इथं बस, इथंच बस ना मेंटल.
नको, मी त्याला बस.
रिया तू इथं बस ना जरा.
मला नको घ्या व्हिडिओ.
अरे बाबा इथं बस ना, तुला कशी घेईन मी? येडी का तू जरा?
हा.
मी सांगतो तेवढा कर ना. इकडे बस, इथं बस.
मामा.
रिया आत्याच्या इकडे बघ, रिया आत्याच्या इकडे बघ ना. काय बोलशील? आपला काही नेम नाही, आपण काय पण करतो. रिया आत्याच्या इकडे बघ. थांबा का मी सांगन तवा. ओके बोल. आपला काही नेम नाही, आपण काय पण करतो. तिकडे बोल.
आपला काही नेम नाही, आपण काय पण करता.
थांब जरा बघू झाले का. ओके बोल. आपला काही नेम नाही, आपण काय पण करतो. तिकडे बोल.
आपला काही नेम नाही, आपण काय पण करता.
ओके चल, झाली झाली झाली.
परत एकदा, परत एकदा.
आपला काही नेम नाही, आपण काय.
तिने वेगळाच केला ना.
इथं बस, इथं बस, इथं बस. आत्ता मेन आहे, आत्ता मेन घ्या.
परत करायचंय. त्या बाप्पा मधीच नको आता.
हम्म? इकडे माझ्याकडे बघ,
नीट रे. हा.
अशी बस. ओके केली. Chutki what is your name?
आपला काय काही नाही नेम असतो, आपण काय पण करता.
हस बस. तू कशाला हसते?
नाकात बोट.
नाकात कशाला बोट घालते?